नाविन्य आणि विश्वास यांचा सुरेख संगम म्हणजेच धनलक्ष्मी ज्वेलर्स पांडुरंग तुकाराम उत्पादपूर एक्क्याण्णव सहा के डीएम दागिने बावीस आणि चोवीस कॅरेट सोन्याचे चांदीचे दागिने मिळण्याचे एकमेव ठिकाण प्रोपरायटर जयसिंग अप्पाराव सरदार मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव नव्वद पंचवीस सत्त्याण्णव चौऱ्याहत्तर एक वेळ अवश्य भेट द्या जय शिवराय मी पांडुरंग कदम आपल्या सर्वांना माहितीये की या सरकारनं गरजवंत मराठ्यांचा जो लढा आहे त्या गरजवंत मराठ्यांच्या लढ्याची एसआयटी चौकशी लावण्याचं काम केलेलं आहे तर हा इतिहासामधली ही पहिली किंवा दुसरी गोष्ट असेल की कोणत्या तरी आंदोलनावरती एसआयटी चौकशी लावली जाते ही या देशाच्या इतिहासातील मी तो म्हणतो पहिली किंवा कदाचित त्या ठिकाणी दुसरी घटना असू शकते की ज्यामध्ये गोरगरीब गरजवंत लोकांनी उभा केलेल्या लढ्याची एसआयटी चौकशी या ठिकाणी करण्यात येत आहे तर सरकार तुमच्या हाती तुम्ही दुनियाभरातचं माणसं पळवू शकतात आमदार पळवू शकतात खासदार पळवू शकतात तर गोरगरीब गरजवंत मराठ्यांच्या आंदोलनाला एसआयटी चौकशी लावणं तुमच्यासाठी काही तितकंच अवघड नाही बरं ही एसआयटी चौकशी एखाद्या वेळेस विरोधकांनी लावली असते तर आपण समजू शकतो परंतु सत्तेमध्ये असणाऱ्या सत्ताधाऱ्यानं गरजवंत मराठ्यांच्या बाबतीमध्ये मा, गरजवंत मराठ्याचं जे आंदोलन आहे त्याच्या बाबतीमध्ये एसआयटी चौकशी लावतायत म्हणजे या ठिकाणी थोडीशी आश्चर्याचीच गोष्ट आहे असो परंतु या राज्यकर्त्यांना मला विनंती आहे की आणखी एसआयटी लावण्यासारख्या खूप साऱ्या गोष्टी आहेत त्याच्या सुद्धा या ठिकाणी आपण एसआयटी चौकशी लावली पाहिजे ज्यामध्ये पहिलं आहे तलाठी भरतीमध्ये जो घोळ झालाय त्याची सुद्धा या ठिकाणी एसआयटी चौकशी झाली पाहिजे आमची गोर म्हणजे या ठिकाणी हे सांगायचंय की जे गोर गरीब लोक आहेत ज्यांच्याकडे फीस भरायला सुद्धा पैसे नाही आहेत अशा लेकरं तलाठी भरतीची परीक्षा देत असतात पोलीस भरतीची परीक्षा देत असतात परीक्षेची फीस भरायला सुद्धा पैसे नाही आहेत त्यानंतर त्या परीक्षा स्थळावरती जाण्यासाठी सुद्धा या ठिकाणी पैसे नाही आहेत भांडे घासणाऱ्याचं लेकरू आहे आणि अशा लेकराच्या परीक्षेमध्ये या ठिकाणी तुम्ही घोळ करतात याच्यावरती एसआयटी चौकशी कधी होणार त्यानंतर नारायण राणेचा मुलगा निलेश राणे भास्कर जाधव यांना जस आई बहिणीवरनं या ठिकाणी शिव्या घालतो भरसभेमध्ये याच्यावरती एसआयटी चौकशी कधी होणार त्यानंतर चार हजार कोटी रुपयाचा या ठिकाणी ड्रग्ज पुण्यामध्ये या ठिकाणी सापडत आहे त्या ठिकाणी त्याची एसआयटी चौकशी कधी होणार या खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्याच्यावरती या ठिकाणी एसआयटी चौकशी होणं गरजेचं आहे त्यामुळं आमच्या गोरगरीब गरजवंत मराठ्यांच्या लढ्याच्या लढ्याची एसआयटी चौकशी करण्या तुम्ही या सगळ्या गोष्टींची या ठिकाणी एसआयटी चौकशी करा या राज्यामध्ये या ठिकाणी आदर्श घोटाळा झाला होता त्याची एसआयटी चौकशी कधी होणार या राज्यामध्ये महाराष्ट्र सदनचा घोटाळा झाला होता त्याची एसआयटी चौकशी कधी होणार या महाराष्ट्रामध्ये सिंचन घोटाळा झाला होता त्या सिंचन घोटाळ्याची या ठिकाणी एसआयटी चौकशी कधी होणार महाराष्ट्र सदनचा घोटाळा झाला तर तुम्ही म्हणता त्याच्या फायलीच गायपी गायब झाल्या का कारण या ठिकाणी या राज्याचे जे मंत्री आहेत छगन भुजबळ पहिले विरोधी गटामध्ये होते ते लगेच या ठिकाणी तुमच्या मांडीला येऊन मांडीला मांडी लावून या ठिकाणी बसत आहेत म्हणून त्या ठिकाणी त्यांची कागद गायब झाली त्याची एसआयटी चौकशी कधी होणार त्यानंतर ज्या तुम्ही जे फायली भरून गेला होता बैलगाडी भरून या ठिकाणी तुम्ही फायली घेऊन गेला होता मंत्रालयावरती आणि आता मात्र या ठिकाणी तो सिंचन घोटाळा कुठेच गायब झालाय सत्तर हजार कोटी कायचा तो या ठिकाणी तो घोटाळा होता जेव्हा अजित पवार तुमच्या मांडीला मांडी लावून त्या ठिकाणी बसले या ठिकाणी तो घोटाळा गायब झाला त्याची एसआयटी चौकशी कधी करणार या सगळ्या गोष्टींची एसआयटी चौकशी करा आणि त्यानंतर आमच्या गरजवंत मराठ्यांकडे मराठ्यांच्या लढ्याची एसआयटी चौकशी करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करा आणि त्यानंतर कोणीतरी म्हटलं हा प्रवीण दरेकर म्हटले की या ठिकाणी मनोज जरांगे यांना आम्ही अटक करणार तर तुम्ही कशी अटक करतात ते आम्ही पाहूत ना मनोज जरांगे अटक करायला तुम्हाला काय साधे वाटले का ते आमच्या मराठ्यांचे वाघ आहेत आणि आम्ही गरजवंत मराठे या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे या ठिकाणी खंबीरपणे उभे आहोत आणि त्यामुळं मनोज जरांगे पाटील यांना अटक करण्याचं स्वप्न सुद्धा या ठिकाणी तुम्ही पाहू नका आणि दुसरी महत्वाची गोष्ट मला तुमची या सत्ताधाऱ्यांची क्यू वाटते की संगीता वानखेडे सारख्या बाईचं नाव जिथं आम्ही सुसी करताना सुद्धा या ठिकाणी ज्या बाईचं नाव घेत नाही त्या बाईचं नाव त्या ठिकाणी तुम्ही विधानसभेमध्ये घेता त्यानंतर बारसकर महाराज इतक्या खलास माणसाची नावं या ठिकाणी तुम्ही विधानसभेमध्ये घेतात म्हणजे तुम्हाला मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधामध्ये कटकारस्थान करण्यासाठी या महाराष्ट्रातले जे खलास मराठी तेवढेच भेटलेत ओरिजिनल जातीवंत मराठी या ठिकाणी तुम्हाला भेटले नाही जातीवंत म्हणजे या जाती ठिकाणी ज्यांना जातीबद्दल स्वाभिमान आहे अशा मराठ्यांबद्दल या ठिकाणी मी बोलत आहे असा एकही मराठा तुम्हाला भेटला नाही भविष्यात भेटणार सुद्धा नाही जे बाजू आहेत चिल्लरीवरचे लोक आहेत तेवढी या ठिकाणी तुम्ही जमा करण्याचं काम केलं आहे आणि दादांच्या विरोधामध्ये भुकण्याचं काम केलेलं आहे मग तुम्हाला पाहायचंच आहे तर जा तुम्हाला लय वाटतं मनोज जरांगे पाटील म्हणजे आमचे दादा चुकले तर जा प्रत्येक मराठ्याच्या घरामध्ये आणि ह्या प्रत्येक मराठ्याची बाईक जो शेतामध्ये काम करणारा मराठा असेल ॲटो चालवणारा मराठा असेल किंवा कष्ट करणारा मराठा असेल किंवा कितीही मोठा मराठा असेल तर त्या प्रत्येक मराठ्याची बाईट घ्या आणि त्यांना विचारा की तुमचं काय म्हणणं आहे मनोज रांगे पाटील चुकलेत का त्याचं उत्तर या ठिकाणी तुम्हाला तिथं भेटेल तुम्ही कोणते विकत घेतलेल्या मा, जे माणसं आहेत त्यांच्याकडून या ठिकाणी बाईट घेऊन दादांना बदनाम करण्याचा प्रयत्न करत आहात तर ही गोष्ट कधीही शक्य होणार नाही तुम्ही कितीही प्रयत्न केला तर हे गरज मराठे दादांच्या पाठीमागे या ठिकाणी खंबीरपणे उभे आहेत तुम्ही कितीही या ठिकाणी लोकांना भडकवण्याचा प्रयत्न केला त्यांच्यामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न केला तर या ठिकाणी ते कधीही शक्य होणार नाही त्यामुळे माझी विनंती आहे त्या गरजवंत मराठ्यांच्या लढ्याची एसआयटी चौकशी कराच परंतु या देशामध्ये भ्रष्टाचाराच्या सुद्धा खूप साऱ्या केसेस आहेत त्याची सुद्धा या ठिकाणी एसआयटी चौकशी झाली पाहिजे हेच या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी सांगायचं आहे त्यामुळे तूर्तसा थांबतो जय जिजाऊ जय शिवराय जय शंभूराजे एक मराठा लाख मराठा